ईडी सरकार, ईडी सरकार. अरे, या सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? ईडी सरकार, ईडी सरकार. शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव, शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? ईडी सरकार, ईडी सरकार. सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. ईडी सरकार, ईडी सरकार.
आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न अनेक आणि उत्तर एकच. 14 वर्षांचा अनुभव असलेल्या, अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजिस्ट, रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवले, टॅरो कार्ड, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र, रावण संहिता, हस्तरेषा, ज्योतिष व रेखी या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तोडफोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात 2000हून अधिक समाधानी कुटुंब. जुन्नर तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेषज्ञ, मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार सौ विद्या वाबळे, विद्या न्यूमरोलॉजिस्ट. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 102, पुणे नाशिक हायवे, नारायणगाव. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी, सकाळ प्रेस समोर, शिवाजीनगर, पुणे. दर महिन्याच्या 28 व 29 तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक 7028629579. विद्या न्यूमरोलॉजी.